तुमचं स्वागत आहे.
हाय गाईस, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ते बघा आज हे स्वयंपाक करताय. हे बघा आज स्वयंपाक करताय. आज आहे सोमवार, माझा उपास आहे म्हणून आज ते स्वयंपाक करताय, कारण की मी आज खूप थकली. हे बघा आम्ही आज घराला कलर दिला म्हणून मी सर्व भांडे वगैरे सगळं घासले, सगळं आवरलं, त्याच्यामुळे मी थकून गेली. म्हणून ते म्हणे मी आज स्वयंपाक करतो. तर हे बघा स्वयंपाक करता येते. काय बनवताय हो?
बिर्याणी,
<laughs> बिर्याणी बनवता येते,
सोयाबीन बिर्याणी, सोयाबीन.
सोयाबीन बिर्याणी. आज आयतं जेवण आहे मला, सोयाबीन दम दम बिर्याणी करता येते, सोयाबीन दम बिर्याणी.
सोयाबीन सोयाबीन दम बिर्याणी.
असंच रोज आयतं करून खाऊ घालत जा ना.
अजून फुगायला
हा अजून फुगायला.
येत नाही माझ्या संग व्यायाम करायला.
इथं घरातच किती व्यायाम होऊन गेला, भांडे घास, फरशा पूस, घास.
वर्षात ना एकदा, पा पाच वर्षात ना एकदा.
आता पाच कशाला पाच वर्षात दरवर्षी करते तर गणपती महालक्ष्मी,
लॉकडाऊनला कलर दिलाय आपण, सांत्वन नको बोलू.
गणपती आता महालक्ष्मी बसणार आहे म्हणून सगळं आवरलं, सगळं भांडे घासले.
तेव्हा माझ्याही असते,
हा तुमच्या इथं बघायला पण नाही आले बरं का.
माझे येऊन
हे बघा मस्त मसाला केला, वास खूप छान सुटला. म्हणून बाकीचे भांडे घासून ठेवले थोडे थोडे. बघा आवरले गेले सगळं घर आता, मस्त कलर येऊन मस्त छान दिसतंय आता, नवीन नवीन दिसतं सर्व. झाला का रियांश अभ्यास?
हो.
तू काय करतोय मग? हा व्हिडिओ पाहतोय? हे आवरून ठेव, बॅग मध्ये ठेव सगळं व्यवस्थित.
तो कुठं गेला?
तो गेला खाली मम्मीकडे. हा हा बाकीचं आवरायचंय थोडंसं घर आता. आज तीन दिवस झाले थोडं थोडं आवरते म्हणून ब्लॉग टाकला नाही. हम्म? काय खायचं? मग जोरात बोल ना, एवढं काय हळू बोलतोय? त्याला सोयाबीन खायची. तुला उद्या तळून देईल मी त्याची सोयाबीन नुसते खायला.
जा.
हा ते भातात टाकायचे ना.
अशी ठेवा पाचला.
हा <laughs> दोन तीन वेळेस तर घेऊन गेला, आणून ठेवा म्हणतो. हे आवरायचं बाकी आहे अजून माझं आरशा पुढचं, तर हे आवरलं, बाकीचं आवरलं हे सर्व, तेवढं राहिलं फक्त ना आता.
अजून काय बनवायचंय का हो दुसरं?
पुऱ्या,
पुरी अजून
बासुंदी,
बासुंदी.
बासुंदी वाला.
मजा आहे मग आज तर माझ्या आईती जेवायची.
श्रीखंड आहे, बासुंदी नाही.
श्रीखंड आणताय का?
हम्म.
बरं श्रीखंड आणा, चला बरं आहे ना. उपास गोड्याच्यावर सोडल ना मम्मी.
तुझा भोळा महादेव आहे.
हा ना,
भोळ्या महादेवासाठी उपास केले तू.
मग सगळं तुमच्यासाठीच आहे ना.
तू सख्खी बायको आहे माझी.
सक्की बायको म्हणजे तुम्हाला कोणी आहे का? सक्की बायको आहे का म्हणे? हा,
माझं झालं एकदा मला सोयाबीन चालू.
याचं काही मन भरत नाही. धर पळ आता, आता येऊ नको. आता भातात टाकायची ना, मग त्याच्यामध्ये खाय. रेश, इथं काय लागलं डाग तुझ्या शर्टाला?
सायकल.
एवढ्या जोरात सायकल चालवतो का? <laughs> तुम्ही तिकडं पाहतो, त्याने परत सोयाबीन घेतलं एक चोरून. <laughs>
हो ना, खायलाच केलं ना.
खायला नाही तर मला किती मार घेतो. हम्म, चोर. देवारा पण राहिलाय माझा आवरायचा. आता उद्या देवारा आवरायचा आणि आरसा. काय तापलं ते पातळी जास्ती.
हम्म.
मित्र म्हणतील आम्हालाही घरी बोलवत जाय जेवायला, व्हिडिओ जर पाहिला तर.
त्यांना हॉटेलला खाऊ घालतो ना.
हा का? मग बायकोला नेत जा ना.
मग घरचा किराणा वाया जाईल ना.
किराणा कमी भरायचा ना, दोन तीन दिवसाचा, दोन तीन दिवस महिन्यातून दोन तीन दिवस घेऊन जायचं.
बरं, ठीक आहे. हुंडा किती दिला होता आईने विचार बरं.
हुंड्याचं काय आता, हुंड्याचं वसूल बी केलं तुम्ही आता. आता हुंड्याचा जमाना गेला, हुंडा बोलू बी नका तुम्ही, नाही तर पोलीस येतील तुम्हाला घ्यायला.
नाही लचकच झालंय रे.
नाही होणार राव,
असं लचकच वाटतंय तो. गिठोळ्या गिठोळ्या.
नाही होईल तो मोकळा.
हम्म. तांदळांनी नाश केला आज. मूड गेला माझा.
<laughs> कसं तांदळांना, तांदूळ नवीन आहे तो, म्हणून तसं होत असेल नाही तर.
त्या दिवशी पण मीच केला होता पुलाव. तुझ्या आई आली होती आईचं खायला तेव्हा.
हो माझ्या यायला काय तर खायला तुम्हीच म्हणे आम्ही तिकडे गेलो होतो पंचवटीत, तुम्ही म्हणे मी करून ठेवतो पुलाव.
मग मी आपल्याला बोललो होतो.
आपल्याला ते बोलले का तुम्ही जाताना सांगितलं तर, असं खोटं नका बोलू.
नाही, आणि तू नाही बोलली होती मी जेव्हा सांगितलं होतं.
मी म्हटलं बघू त्यांचं काय प्लॅन असल.
पण तुम्ही म्हणे
पण तिथे गेल्यावर तुझ्या आईने असं तोंड केलं असेल, बाई आता घरी जाऊन काहीतरी करावं लागेल ग.
नाही, काही ना काही कट करून टाकले.
मग तू लगेच म्हणे आहे ना जावई, काय तू नको सांगू मला.
हा हा कशाला जावई.
हा तुझ्या आईने बारीक तोंड केलं.
हा कशाला बारीक तोंड केलं, काही पण नका.
हम्म तुझ्या आई तोंड असं करते ना, असं वाटतं तीन लिटर कढी पिली असं बाई.
हा बाई मग आणि तुमच्या कशी करते मग?
हम्म. माझे एकदम सुरळीत राहते. माझी आई म्हणजे सरस्वती आहे साक्षात.
सुरळीत राहते का? हा का? आणि तुमच्या सरस्वती आणि बाकी दुसऱ्यांच्या आया?
तुझ्या आई काली भवानी.
हा मग काली भवानी म्हणजे खूप डेंजर देवी, सगळ्यांची देवी माता बरं का. तिच्याशी तिच्याशी पंगा नाही घ्यायचा कधीच, सांगते तुम्हाला.
सगळ्यांची देवी माता. माझ्याशी पंगा नाही घ्यायचा आहे, तुझ्या आईला सांग.
हां माझ्या यांनी पंगा घेत तुमच्या संग. आणि माझ्या याचं काय आलं याच्यामध्ये? माझ्या याचं काय नाव काढताय? हम्म? डोकं लावायचंय का तुम्हाला? रिकामं काही पण खराब दिवस खराब दिवस घालायचा आहे का तुम्हाला?
मला नाही फरक पडत.
तुम्हाला माहिती आहे मी एकदा आपण बोलायला लागला का थांबत नाही मग. स्वयंपाक करता करता टोमणे टामणे देऊन स्वयंपाक करू राहिले. हा ना, असं वाटतं मग आपण केलंच बरं बाई. आवा राडा. बाबा स्वयंपाक करतो, पाठीभर भांडेच काढतो माझ्यासाठी.
ठीक म्हणलं तुपाचं घे.
पण तू पण आहे ना, भात मोकळा होतो, मस्त लागतो रे.
हम्म. बरोबर आहे, तुझी चुकी नाही.
माझी चुकी नाही सांगितलं ना तुम्हाला मी. सगळ्या तुमच्याच चुकी आहे म्हणून मी इथे आहे.
वळण म्हणजे काय माहिती आहे तुला?
हां हां वळण पण नाही माहिती मला. वळण चुक्या बिक्या काहीच माहीत नाही. मी तुमचाच व्हिडिओ घेते. माझा अवतार खराब आहे आज. <laughs> मी तयारी नाही केली चांगली म्हणून मी माझा नाही.
अवतार खराब असला चालतो, तोंड खराब नाही पाहिजे.
हम्म. नाही नाही, तोंड तर आपलं तसंच राहील, जे आहे पहिल्यापासून तेच राहील, त्यात काही चेंज होणार नाही. त्यात तुम्ही काय अपेक्षा पण ठेवू नका बरं का.
मी तुझ्याकडनं अपेक्षा ठेवत नाही.
हम्म. मग कशाला बडबड करता रे कामी काय मी?
बाहेर ठेवलेलं परवडतं.
हां काय म्हटले?
अपेक्षा ठेवण्यापेक्षा बाहेर काहीतरी ठेवलेलं परवडतं.
काय ठेवलंय बाहेर?
एक्स वाय झेड ठेवलं नाही, ठेवलेलं परवडतं.
एक मग हां का, ठेवायचं आहे का तुम्हाला?
हम्म?
मग असं का?
ठेवू शकतो. हम्म.
एकदा इकडं बघा तर बरं.
हे बघ, ठेवू शकतो,
<laughs> तोंडाला हसू येतंय बरं का.
ठेवू शकतो.
ठेवू शकतो बरं, ठेवू शकतो, ठेवू शकतो म्हटले.
हा
तुमचं आठ दिवस आठ दिवस आता घरात जेवण बंद.
तुझे वडील कुठे माहिती ना?
आठ दिवस तुमचं जेवण बंद. माझ्या वडिलांचं नाव घेऊ नका, ते बिचारे देवा घरी गेले.
देवा घरी नाही, देवाने कुठे ठेवलंय त्यांना मला माहिती.
हम्म. तुम्ही पा दुसऱ्याला नाव ठेवायच्या अगोदर आपलं पाहायचं पहिल्यांदा, दुसऱ्यांनी नाव ठेवायचं काही पण.
गोड बोलून भांडणं करता आणि टोचून टोचून बोलून घेता. लय भामटं माणूस आहे.
तिच्यासाठी उरलेलं दही साखर टाकून ठेवावं लागतं आणि असं
हम्म. हड.
बोलायला उत्तेजना आली पाहिजे.
हम्म.
कारण तुझ्या आईला असं वाटलं असेल आपल्या घरातली पनोती टाकली दुसरीकडं आणि त्यांना लय होत असेल तर थोडंसं बोलून तिकडे ठसके लागले पाहिजे ना.
हम्म. हम्म. हा का?
ठसके नाही, आता तर गणपती होते, त्यांना ठेसा लागतील.
हम्म. तेव्हा तर लय मामी मला लग्न करायचं, मामी मला लग्न करायचं ना, आता कुठे गेले तुम्ही?
कोण म्हणे मामी लग्न करायचं असं तिकडं
मग तुम्ही तेव्हा तर लय म्हणे मला लग्न करायचं लग्न करायचं, आणि आता काय तुम्हाला ठश्शे ठुश्शे द्यायचे त्यांना.
लग्न करायचं तुझ्याच म्हणायची काय असेल तुमचं पाहून घेऊन जा, नाही तर तिला स्थळ येत आहे, तिचा बाप करून टाकन, मला तुमच्या घरातच लेक द्यायची आहे आणि मी पोरगी दिली आणि पोरगा घेतला.
हम्म. हम्म. हा का? हम्म. हम्म. हा हा, अशी कोणती आई म्हणेल का खोटारडं?
घेत देवावर हात ठेवायला लाव तुझ्या आईला.
<laughs> लय खोटं बोलतो, काय बी बोलतो.
बोलले होते बरं का तुझ्या आई, पाहून येत आहे म्हणे लेक.
हा हा, पाहुणे येत आहे, काय बी बोलायचं म्हणून बोलायचं.
चला मित्रांनो, आपली सोयाबीन बिर्याणी रेडी झाली आहे. गरम पुऱ्या मी काढल्या आहे आणि शेवटची एक पुरी राहिली होती आणि म्हणे माझा व्हिडिओ काढा.
माझ्या पुऱ्या पण रेडी झाल्या. नाही हो. हे बघ मस्त.
हे बघा.